मुलीची आई
दबावाखाली आहे ती आमच्या माझं पती वारल्याचं करोनामध्ये ते करोनामध्ये वारल्यामुळं ह्या लोकांनी फायदा घेतला.
निलेश बुमदे नाही नाही मुलीची आई
बारा वर्षापासून तिला धमकी देत आले. त्या दबावाखाली ती आज आमच्याकडे पाहत सुद्धा नाही. ती दबावाखालीच आहे. आणि ते त्यांच्याकडे जर मुलगी गेली तर आम्ही इथंच आत्महत्या करणार आहे. त्यांच्याकडे मुलगी गेलीच नाही पाहिजे ना. आम्हाला कुणाचं सहकार्य सुद्धा पोलिसांचं नाही, कुठल्या मंत्र्याचं नाही, कुणाचं सहकार्य नाही, काय नाही. त्याच्यामुळे आम्ही इथंच आत्महत्या करणार आहे.
बर पोलीस आता काय सांगताय? तुम्ही समोर भेटल्या तुमच्या मुलीला?
कोर्टात नेणार, कोर्टात चला.
मुली मुलीशी काय बोलणं
पण
मुलीशी काय बोलणं झालंय का
झालं तुमचं काय
काय बोलणं झालं तुमचं मुलीशी
मुलीशी काय बोलणं झालंय का
बोलणं झालं मुलीशी?
काय नक्की म्हणते ती? काय झालं होतं?
ती फक्त यायचं नाही म्हणते.
कुठे यायचं नाही?
आईसोबत.
का म्हणजे आतापर्यंत जे तुम्ही तक्रार दिलेली आहे त्यानुसार अ, प- अ, पोलिसांनी तक्रार घेतली अ, मिरची पावडर टाकली हे सगळं झालं पण ती सांगते ती असं काही झालंच नाही.
मिरची पावडर टाकली बी होती मा- माझ्याच डोळ्यात माझ्या मुलाच्या डोळ्यात गेली. मिरची पावडर टाकून त्यांनी दांडकं काढून माझ्या उघरून अं, इथं मांडीला मारून त्यांनी मुलगी उचलून टाटा मध्ये फेकून म- लगेच पळावली गाडी. मिरची टाकल्यामुळे मला काहीच प्रयत्न करता आला नाही. नुसती मी ओरडत राहिली. तिथं कुणी सुद्धा आलं नाही, कुणी नव्हतंच ना तिथं त्या टाय- त्यावेळेस. म्हणजे
मुली
म्हण-
वातावरणच तसं होतं.
मुलीने
म्हणजे
प्रतिज्ञापत्रात मुलीने
प्रतिज्ञापत्रात
तुम्ही तुमच्या तक्रारीवर
सांगितलंय की
असं म्हटलंय की तुम्ही दिलेली तक्रार ही खोटी आहे.
अजून देखील ठाम आहात
ठाम आहे मी त्या तक्रारीवर. बारा वर्षाच्या मुलीला दबावाखाली आणल्यानंतर बारा वर्षापासून जी मुलगी दबावाखाली या तिला उपायच काय नाही.
तिच्यावर अत्याचार झालाय बारा वर्षापासून तिच्यावर
ती तिचा भाऊ लहान असल्यामुळं तिच्यावर दबाव आणला या.
ती ज्यावेळेस बारा वर्षाची होती ना तेव्हापासून तो पोरग तिला ब्लॅकमेल
बर
तेव्हापासून दबाव ब्लॅकमेल करते ती आणि ती
करतोय.
नाही पण मुली मुली
दबावाखाली बोलती या.
बर पण आता जर आपण बघितलं तर ती स्वतःहून पोलिसांसमोर हजर राहून तिने असा जबाब दिली आहे
मुलीने जे प्रतिज्ञापत्र सादर केलंय त्याच्यामध्ये तिने असं म्हटलंय की तुम्ही जी तक्रार दिली ही तक्रार खोटी आहे याच्यामध्ये काही हे नाही तथ्य नाही.
खोटी हे सगळी तक्रार खोटी आहे तिची. ही दबावाखालीच आहे अजून पण.
पण मग आता तुमची मागणी काय
मीडियाने दाखवली चटणी टाकलेली तिथं
मागणी काय असणार आहे तुमची?
आहे का स्वतः मुलगी तुमची जर पोलिसांमध्ये येऊन असं म्हणत असेल की असं काही घडलेलं नाही
मुलगी अशी दबावाखाली आहे म्हणूनच बोलते या. ती अशी बोलणारी मुलगी नाहीये.
बर.
दबावाखाली आहे. त्यांनी गैरफायदा घेतला आमच्या घरात गडी माणूस नसल्यामुळं.
कुणाचा कुणाचा दबाव आहे?
आतमध्ये आतमध्ये
कुणाचा दबाव?
ते झहीर शेख यांच्या दबावाखाली बोलते ती.
हा
त्यांच्या सपोर्ट आहे ती, म्हणजे ती दुसऱ्यांचा चुलता ह्यांच्या सपोर्ट आहे त्यांचं.
तुमची भूमिका काय असणार आहे आता
बर पण त्यांचं म्हण तिचं
भूमिका भूमिका काय आहे
भूमिका काय असणार आहे तुमची?
म्हणणं आहे की एवढ्या वर्ष आम्ही एकत्र राहतोय लहानपणापासून, तिने त्याच्यामध्ये अनेक गोष्टींची कबुली सुद्धा दिलेली आहे, म्हणजे तुमच्या मुलीने.
मुलीशी काय बोलणं झालं का तुमचं?
मला तुम्हाला माहित नव्हतं का कल्पना होती का हे असं सगळं सुरू आहे याची कल्पना
म्हणजे याचा अहो याचा अर्थ अत्याचारच झाला ना तिच्यावर
अहो, ही स्पष्ट दिसते ना, अत्याचारच
होती का?
अत्याचार झाला तिच्यावर.
झाला बारा वर्षापासून जी मुलगी दबावाखाली म्हणल्यानंतर ना तिला ब्लॅकमेल केलं जातंय ना, त्याच्यामुळे तिने त्यांनी फायदा घेतला. एकवीस वर्षाची होऊन दिली आणि आता तिला बरोबर ब्लॅकमेल केलं ना आणखीन.
मुलीने
तुमची भूमिका
बरं आता तुम्ही काय मागणी करताय पोलिसांकडे
प्रतिज्ञापत्रात असं म्हटलंय की त्याचं काय प्रेम प्रकरणाचा विषय आहे तो
त्यां
कारण तणावाचं
तुम्हाला तुमच्या कानावर घातला होता.
ती
वातावरण आहे. अनेक हिंदू संघटना कुठेतरी आक्रमक सुद्धा होताना दिसत आहेत
तुमच्या मुलीने हा जो काय प्रकार आहे
आम्हाला
या सगळ्या प्रकरणाला घेऊन.
तुमच्या कानावर घातला होता असं प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय
आम्हाला सहमतच नाही कुणाच त्याच्यामुळे आम्ही इथंच आत्महत्या करणार आहे कुठल्या पुढाऱ्यांची नाही कुठल्या पोलिसांची नाही काय नाही.
मुलीने पण प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय तुमच्या.
पण आता तुम्ही एसपींना भेटलात एसपी काय म्हणतायत?